कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली विद्यालयाच्या वतीनं आनंददायी शनिवार उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सहावीच्या विद्यार्थ्यांनी मोरेवाडी इथल्या चित्रनगरीला भेट दिली. चित्रपट निर्मिती आणि त्या अनुषंगानं आवश्यक बाबींची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली विद्यालयातील सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार उपक्रम राबवण्यात आला. त्या अंतर्गत मोरेवाडी इथल्या चित्रनगरीला विद्यार्थ्यांनी भेट दिली. या क्षेत्र भेटीत पन्नास विद्यार्थी आणि दोन शिक्षक सहभागी होते. चित्रपट निर्मिती तसंच चित्रीकरण कसं केलं जातं, ॲक्शन सीन कसे घेतले जातात, क्रोमो सीन म्हणजे काय, कॅमेरा अँगल आणि लाईट इफेक्ट्स कशा पद्धतीनं दिले जातात याबद्दल कलावंत आणि तज्ज्ञांकडून माहिती घेतली. चित्रपट, मराठी दूरचित्रवाणीवरील मालिकांमधील दृश्य आणि प्रत्यक्ष वास्तव यातील फरक विद्यार्थ्यांना या भेटीतून स्पष्टपणे समजला. या अनुभवामुळे विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीला चालना मिळणार आहे. कला, तंत्रज्ञान आणि माध्यम विश्वाबाबत त्यांची समज अधिक व्यापक झाली आहे. या शैक्षणिक क्षेत्र भेटीचं नियोजन मुख्याध्यापक एस आर मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली कला शिक्षक अवधूत पोतदार यांनी केलं.